नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आणि आनंदाची अशी बातमी. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, बँकिंग रिलेटेड जे अभ्या अभ्यास करत असतील विद्यार्थी, त्यांच्या दृष्टीने खरंच आनंदाची अशी बातमी आहे. नुकतीच S B I clerk पदभरती दोन हजार पंचवीस याच्या जवळजवळ पाच हजार पाचशे त्र्याऐंशी पदांची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये किमान वेतन दिलेलं आहे शेहेचाळीस हजार. साधारणतः पदवीधर विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक सुवर्ण संधी असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, ज्यामध्ये आपल्याला वयोमर्यादा किती असेल, परीक्षा पद्धती कशी असेल, अभ्यासक्रम किती असेल, कसा पद्धतीचा असेल, या सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पाहणं अपेक्षित आहे आणि चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पहा, एक एक गोष्ट त्यातली बारकाईने आपण बघूयात, ज्यामध्ये बघा पोस्ट नाव दिलेलं आहे आपल्याला Junior Assist Associated Customer Support and Sales या पदाची नुकत्याच पाच हजार पाचशे त्र्याऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याची सॅलरी आहे अप्रॉक्सिमेटली सेहेचाळीस हजार. अगोदरच सांगितल्या पद्धतीने जॉब लोकेशन ठिकाण आहे साधारणतः अक्रॉस इंडिया. ॲप्लिकेशन स्टार्ट आजच्या तारखेला नुकतंच ॲप्लिकेशन पब्लिश झालेले ऑगस्ट सहा दोन हजार पंचवीस, लास्ट डेट असेल सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय संपूर्ण देशभरामध्ये विविध राज्यामध्ये उपलब्ध असणारी पदं आणि त्या त्या त्याची संख्या, ज्यामध्ये गुजरात, आंध्र प्रदेश. बघा संख्या तर तुम्हाला सर्व स्क्रीनशॉट काढूनच घ्यायचा, यामध्ये सर्व सगळ्या पोस्ट आपल्याला समजून येतील, असणाऱ्या रिक्त जागा समजून येतील. आता महाराष्ट्राचाच एक नमुना तुम्हाला सांगतोय, साधारणतः सहाशे चव्वेचाळीस पदं आहेत. उत्तर प्रदेश आहेत पाचशे सोळा, मोठा आकडा आहे. बिहार आहेत दोनशे साठ, केरळ आहेत दोनशे पंचावन्न, बाकी तामिळनाडू दिसतंय तीनशे ऐंशी, अनेक सारी पदं आहेत. टोटल आपण तर पाहिलं किती आहेत पाच हजार पाचशे त्र्याऐंशी. एक एक गोष्ट जाणून घेऊया. सांगितल्या पद्धतीने ऑनलाईन स्टार्ट होईल, आजच सुरुवात होईल. ॲप्लिकेशन फॉर्म सहा ऑगस्ट, लास्ट डेट असेल सव्वीस ऑगस्ट, ठीक आहे. त्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झामिनेशन आणि मेन्स एक्झामिनेशन साधारणतः दोन टप्प्यामध्ये ही परीक्षा, जे बँकिंग क्षेत्राचा अभ्यास करते त्या विद्यार्थ्यांना माहीत आहे टियर वन आणि टियर टू, ज्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये साधारणतः पहिली जी प्रिलिम होईल आणि नोव्हेंबरमध्ये मेन्स होईल, ठीक आहे. यामध्ये जनरल ओबीसी साठी जनरल असेल, ओबीसी ईडब्ल्यू एस सातशे पन्नास परीक्षा शुल्क आहे. S C S T P W D X S D X S nil, म्हणजे कोणतीही त्याच्यात परीक्षा शुल्क आकारण्यात येणार नाही. आता एक एक गोष्ट यातली बघून घेऊयात, ज्यामध्ये मी अगोदरच नमूद केल्या पद्धतीने education qualification, graduation, a degree in a discipline from a recognized university or any equivalent qualification recognized as such by the central government, म्हणजे पदवीधारण असणं अपेक्षित आहे अधिकृत अशा कॉलेजच्या थ्रू. म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी, सर्टिफिकेट कधीचं असणं अपेक्षित आहे ते पण दिलेलं आहे, डिसेंबर थर्टी वन दोन हजार पंचवीस पर्यंत. बाकी सगळ्या डिटेल्स दिलेला आहे. बाकीच्यांसाठी थोडासा वेगळा क्रायटेरिया, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असतील तो तुम्ही वाचू शकता. त्यामध्ये तुम्हाला डिटेल्स स्क्रीनशॉटच काढून ठेवायचे आहे, सर्व डिटेल्स दिलेले आहेत. पुढे एज लिमिट हा अत्यंत महत्त्वाचा असणारा मुद्दा तुमच्यासाठी, कोण कोण अप्लाय करू शकतं. तारीख कितीची पकडा, एप्रिल एक पर्यंतचं तुमचं एज लिमिट ग्राह्य धरण्यात येतं, ज्यामध्ये मिनिमम कमीत कमी वीस वर्ष आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष. साधारणतः जन्मतारीख कोणत्या दरम्यान असणं अपेक्षित आहे? एप्रिल दोन एकोणीसशे सत्त्याण्णव ते साधारणतः एप्रिल एक दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. बाकी सॅलरी असेल, त्याच्यामध्ये बेनिफिट्स वगैरे त्या तुम्ही त्या पूर्ण पी डी एफ डाउनलोड करा, त्यामध्ये सगळ्या त्या सॅलरी संदर्भात डिटेल्स दिलेले आहेत. एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं, हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, पाच एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन असेल. ओबीसीसाठी तीन वर्ष, P W B D general आणि ई डब्ल्यू साठी दहा वर्ष, पी डब्ल्यू बी डी पंधरा वर्ष रिलॅक्सेशन आणि पी डब्ल्यू ओबीसी तेरा वर्ष. बाकी तुम्ही हे सगळे डिटेल डाउनलोड करू शकता. तुम्हाला ज्या ज्या काही आवश्यक आहे त्या पी डी एफमध्ये सर्व माहिती मिळून जाईल. Ex serviceman, disable ex servicemen असतील त्यांच्यासाठी किती रिलॅक्सेशन आहे तिथं दिले. आणि widow, divorced woman, woman judicially separated from their husband and who are not rema remarried यांच्यासाठीचा असणारा क्रायटेरिया सुद्धा दिलेला आहे. एज क्रायटेरिया तोही तुम्ही तपासून घ्या, आवश्यक आहे माहिती तुमच्यासाठी. आता एक्झामची पद्धत म्हणजे प्रिलियमसाठी जी असणारी काय बघा, इंग्लिश लँग्वेजसाठी प्रश्न तीस, मॅक्झिमम जास्तीत जास्त मार्क त्याला तीस, वीस मिनिट. इथं पस्तीस प्रश्न, न्यूमरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क वीस मिनिट. रिझनिंग ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क वीस मिनिट आणि टोटल शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी एक तासाचा अवधी. हा झाला प्रिलियम संदर्भात. फेज टू होईल मेन्स एक्झामिनेशन, ज्यामध्ये जनरल फायनान्स अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास मार्कांसाठी पस्तीस मिनिट, जनरल इंग्लिश चाळीस प्रश्न चाळीस मार्कासाठी पस्तीस मिनिट, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी पंचेचाळीस मिनिट आणि रिझनिंग ॲबिलिटी कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड पन्नास प्रश्न, इथं मॅक्झिमम साठ आहेत मार्क, त्यासाठी पंचेचाळीस मिनिट आणि टोटल एकशे नव्वद प्रश्न दोनशे मार्कासाठी दोन तास चाळीस मिनिट अवधी. बाकी सब्जेक्टच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं, इंग्लिश लँग्वेज ज्यामध्ये काय काय अपेक्षित आहे, reading comprehension, cloze test, fill in the blanks, parajumble, vocabulary, grammar, sentence improvement, error spotting. जे अभ्यास करतात त्यांना हे जे I B P S T C एसचा अभ्यास करतात त्यांना हा अभ्यासक्रम माहिती आहे, नवीन काहीच नाहीये. न्यूमरिकल ॲबिलिटी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यामध्ये simplification, approximation, number series, quadratic equation, data interpretation सगळे चॅप्टर तेच आहेच. जे ऑनलाईन एक्झामचा अभ्यास करतात त्यांना माहिती आहे. पुढं रिझनिंग ॲबिलिटीमध्ये सुद्धा पझल्स असतील, sitting arrangement, direct direction sentence, blood relation, syllo syllogism, order and ranking ह्या संदर्भात बाकी खूप सारे आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा. जनरल फायनान्स अवेअरनेस हा महत्त्वाचा आहे, नवीन आहे तुमच्यासाठी. यामध्ये काय काय अभ्यास असणं अपेक्षित आहे, करंट अफेअर्स अफेअर्स सहा महिन्यापर्यंतचं त्यावरती विचारलं जाईल. बँकिंग अँड फायनान्सच्या रिलेटेड अवेअरनेस असेल, static G K, government scheme and policies, important days and books, author, award and honours, national and international appointment ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेत. बाकी सर्व नमूद केले आहेत. कॉम्प्युटर ॲप्टिट्यूडमध्ये basic of knowledge of computer, hardware and software, operating system, M S Office, keyboard, short shortcuts हे सगळे त्याच्यामध्ये असतील. एवढा सगळा अभ्यास असणं अपेक्षित आहे. नक्कीच तुम्ही या क्षेत्राशी रिलेटेड असाल तर तुम्ही आत्तापासूनच याच्या तयारीला ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अवधी सापडेल अभ्यासासाठी. ॲक्च्युअलमध्ये आपण बघूयात की साधारणतः कशा पद्धतीने जाहिरात पब्लिश झालेली आहे आपल्याला दिसत आहे. साधारणतः SBI ची बघा इथे नमूद केल्या पद्धतीने बघा, एक एक आपण फॉर्मॅट समजून घेऊयात. यामध्ये दिसतंय SBI ची ही ऍड आहे ज्यामध्ये दिसतंय पब्लिश केलेली जे जाहिरात या पद्धतीने बघा. साधारणतः इथं डेट्स दिसते, recruitment of junior asso associated customer support and sale सहा आठ दोन हजार पंचवीस ते सव्वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत हा ऍप्लिकेशन असणार आहे. इथं तुम्हाला सांगितलंय मी याच्या अगोदर. आता यामध्ये मी फक्त जागा त्या त्या राज्यामधल्या सांगितल्या होत्या, इथं कास्ट वाईज आहेत. एवढं सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमधून देण्याची अपेक्षा नाही, तुम्ही ते सगळं डिटेलमध्ये पाहू शकता. बाकी तुम्हाला डिटेल सगळ्या गोष्टीचं मी याच अगोदर दिलंय. सगळ्यामध्ये तुमचा असणारा एज लिमिटेड असेल, रिलॅक्सेशन कशा पद्धतीचं आहे, हे सगळं तुम्ही पी डी एफ डाउनलोड करा वेबसाईटवरच्या माध्यमातून. सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून खूप सारी माहिती आहे, पी डी एफ स्वरूपात तुम्हाला ती उपलब्ध राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी याच्याशी संलग्न असणे लगेच तयारीला लागा, ॲप्लिकेशन देऊन ठेवा. पुढे एक्झामच्या दृष्टिकोनातून तयारी Infinity Spardha Pariksha Academy नक्कीच तुमच्यासोबत सतत असणार आहे. ज्या त्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला त्या त्यावेळेस दिली जाईल. त्यामुळे नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी, एक सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. लागा तयारीला, नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी. बघा, मी सागर जगताप सर यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा पुन्हा तुमच्यासाठी येत राहीन. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरा विसरायचं नाही. चला मित्रांनो, रजा घेतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.